नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S T विद्यार्थ्यांसाठी जी काही सी ई टी आहे याचा ॲडमिट कार्ड आपल्याला माहिती आहे नुकतंच उपलब्ध झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की ज्या परीक्षेला जाताना कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या परीक्षा सेंटरवरती वेळेत तुम्ही पोहोचाल आणि पुढे परीक्षेसंदर्भात ज्या ज्या काही आवश्यक सूचना आहेत त्याचं काटेकोर पालन करणं गरजेचं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्या संपूर्ण डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा एक एक गोष्ट आपण बारकाईने समजून घ्यायची आहे. ज्यावेळेस आपण आपल्याला ते ॲडमिट कार्ड आपल्यापर्यंत उपलब्ध होत आहेत, आता पुढे जी कारवाई करायची, ऑनलाईन परीक्षेची तारीख, सत्र व केंद्र बदलण्याची कोणतीही विनंती स्वीकारली जात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा ॲडमिट कार्ड वरती तुमच्या जे सेंटर तुम्हाला मिळालेलं आहे, आता इथून पुढे कोणतंही ते केंद्र किंवा त्याची वेळ, सत्र, ब-, तारीख बदलण्याचा कुठलाच प्रश्न इथं उद्भवत नाही. म्हणजे त्या गोष्टी आता होऊ शकणार नाही. दुसरी गोष्ट, उमेदवारांनी परीक्षा केंद्रावरती स्वतःचं पवे-, प्रवेशपत्र आणि वैध ओळखपत्र आणणं अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला exam ला बसण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्या सोबत असणं वैध असं ॲडमिट कार्ड. याशिवाय परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही, याची उमेदवारांनी काय घ्यायची नोंद घ्यायची. वैध ओळखपत्र म्हणून निव-, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र, driving licence, passport, Aadhaar card, महाविद्यालयीन ओळखपत्र किंवा पॅन कार्ड यापैकी कोणतेही एक ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तुमचे ॲडमिट कार्ड सोबत तुमचं ओळखपत्रासाठी आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदान ओळखपत्र असेल किंवा महाविद्यालयीन ओळखपत्र तुमच्या सोबत असेल तर नक्कीच तुम्हाला प्रवेश दिला जाईल. पात्रता निकषानुसार दिव्यांग उमेदवारांच्या लेखणीसाठी देखील वरील कोणत्याही एक वैध ओळखपत्र बाळगणे आवश्यक राहील. तसेच दिव्यांग प्रमाणपत्राची प्रत देखील सु-, तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. पुढची सूचना आहे, उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर स्वतःचे प्रवेशपत्र ज्यावरती पासपोर्ट आका-, पासपोर्ट आकाराचं छायाचित्र, फोटो चिकट-, चिकटवलेलं असणं गरजेचं आहे. तसेच उ-, उपरोक्तेनुसार नमूद असलेलं कोणतेही एक वैध ओळखपत्राची झेरॉक्स सादर करणं आवश्यक राहील. चौथी सूचना आहे, परीक्षेपूर्वी उमेदवारांना तपासणी, बायोमेट्रिक नोंदणी, छायाचित्रण, फोटो घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. त्यामुळे उमेदवारांनी प्रवेश, प्रवेशद्वार बंद होण्याचा, मी तुम्हाला म-, याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली की प्रवेश म्हणजे तुमचं ते गेट बंद होण्याच्या वेळेच्या अगोदर तुम्हाला यायचं आहे, कारण त्या वेळेमध्ये तुमच्या ह्या सगळ्या कारवाई हो-, होणं अपेक्षित असतं. त्यासाठी तो टाइम पाळणं खूपच गरजेचं असतं. पुढे आता या सगळ्या डिटेल्स आपल्याला इतरही exam च्या बाबतीत उपयुक्त ठरलेल्या आहेत. आपण अनेक अशा exam सुद्धा दिले गेलेले आहेत. ऑनलाईन परीक्षेत उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांनी पुढील कोणत्याही गैरसोयीचा प्रसंग टाळण्यासाठी आपल्या प्रवेशपत्राचे नमूद असलेल्या सर्व बाबींची खात्री करून घेणं गरजेचं आहे. पुढं आपण ज्या योजनेसाठी अर्ज केला आहे त्या जाहिरातीमध्ये नमूद असलेले आपली पात्रता अटींबाबत कार्यालयांमार्फत सविस्तर तपासणी पूर्ण होईपर्यंत ऑनलाईन परीक्षेसा परीक्षेसाठीची उमेदवारी किंवा त्यानंतरच्या कोणत्याही निकालाची उमेदवारी पूर्णपणे तात्पुरती असेल. ह्या सगळ्या परीक्षा केंद्रावरच्या आपल्याला सूचना दिसतात. परीक्षा केंद्रात उमेदवारांना कोणत्याही वस्तू असेल, इलेक्ट्रॉनिक उपकरण असेल, मोबाईल फोन, स्मार्ट वॉच, इतर बंदी घातलेल्या किंवा प्रतिबंधित वस्तू सोबत बाळगण्यास अजिबात परमिशन नाही, परवानगी नाही. अशा कोणत्याही प्रतिबंधित वस्तू सापडल्या त्या उमेदवाराला परीक्षा के परीक्षेला बसू दिलं जाणार नाही याची नोंद घ्यायची. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे परीक्षा केंद्रावर उपस्थित असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यां वय उमेदवारांच्या वैयक्तिक वस्तू सुरक्षिततेसाठी जबाबदार नसतील हे देखील त्यांनी नमूद केलंय. बघा, बऱ्याचशा सूचना खूपच महत्त्वाच्या आहेत, त्या काटेकोरपणे पाळलं तर आपल्याला त्या गोष्टी खूप म्हणजे सोयीस्कर होईल आपल्यासाठी ते exam ला जाणं. सदरची परीक्षा बघा दिलंय सीसीटीव्ही देखरेखीखाली घेण्यात येते, त्याच्यामुळं जी काही गैरप्रकार असतील याच्या अनुसूचित प्रकार अनुचित प्रकार असेल, गैरवर्तन असेल याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यास त्यांना, कारण सीसीटीव्ही म्हटलं की सगळ्या तुमचा पुरावा तिथं असणार आहे. बाकी सदरची ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी आहे स्वरूपाची हे देखील आपल्याला माहिती आहे. ती कशा प्रकारे कंडक्ट केली जाते याच्या अगोदर तुम्हाला सर्व डिटेल दिले गेलेले आहेत की त्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, त्यांचं प्रश्नां प्रश्नांची संख्या किती असेल, एकूण त्याला गुण किती असणार आहे, किती वेळेची असणार आहे. त्यामुळे अगोदर सूचना त्या दिलेल्या आहेत त्या काटेकोरपणे तपासणं गरजेचं आहे. सोबत कोणत्या गोष्टी असणं गरजेचं आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ते पण पाहायचं आहे आणि वेळेसंदर्भातही आपल्याला कटाक्षपणे काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला अगदी इझिली त्या परीक्षेला उपस्थित राहता येईल आणि पुढे आपल्याला ती परीक्षा अगदी बिनदिक्कतपणे देता येईल. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ह्या सूचना महत्त्वपूर्ण अशा आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहितीसहित. Good bye and take care.